सन्मान्य कपिल पाटील, थांबा थांबा. सन्मान्य कपिल पाटील, थोडं बाकीचे पण आहे ना इंटरेस्ट.
महोदया, पाचव्या प्रश्नाच्या उत्तरात गोरेगावचं जी उन्नतनगरला जय भवानी एस आरची रिहॅब बिल्डिंगला आग लागली आणि जीवितहानी झाली मोठ्या प्रमाणावर. अशाच पद्धतीने सगळ्या इमारती धोकादायक होतात. सेल एरिया कंपोनंट जो असतो तो नीट बांधला जातो आणि रिहॅब मात्र त्याची वासलात लावली जाते. महापालिकेने जी कमिटी नेमली होती तिने काही शिफारशी केलेल्या आहेत गोरेगावच्या संदर्भामध्ये. आपण शेवटचं उत्तर दिलं ते पहा. तर त्या शिफारशी काय आहेत आणि त्यांची अंमलबजावणी उपाययोजना आपण केवळ जयभवानी पुरत्या करणार आहात की मुंबईसाठी लागू करणार आहात, हा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न आहे की हे दोन्ही प्रश्न महापालिकेशी जोडले जातात. दुसरा प्रश्न असा आहे की हा जो नवीन डीपी रूल आला मुंबई महापालिकेचा, त्याच्यामध्ये मूळ जी दुरुस्ती केली होती मागच्या काळात शाळांसाठी पुनर्वसन करताना, एस आर एच्या झोपडपट्टीतल्या ज्या शाळा आहेत त्यांचं पुनर्वसन करताना त्या सुधारणेच्या बद्दलचं गाळलं गेलं, ही पुन्हा रिक्रिएट करण्यात आलेली आहे. आणि
आणि बोलायचं मला त्याच्यावरती कशाला नेता येते? हा,
एकोणीसशे सहासष्ट बृहन्मुंबई विकास नियंत्रण नियमावली चौतीस त्याचा तेहतीस दहाचा जो खंड आहे आठ एक मधला, त्याच्या फेरबदलाबाबतचा सत्तावीस थर्टी सेवन क याच्यावरची वैधानिक कार्यवाही जवळपास पूर्ण झाली आहे, परंतु माननीय मुख्यमंत्र्यांची अद्याप मान्यता न मिळाल्यामुळे झोपडपट्टीतील अनेक शाळांचे प्रस्ताव रखडलेले आहेत. तुम्ही पाठपुरावा करणार का?
सभापती महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो पहिला प्रश्न विचारला, जो जिकडे फायर लागली त्याच्यामध्ये कसं आहे, महापालिकेने त्या नियुक्ती केलेल्या ज्या समितीने त्याच्यामध्ये जो अहवाल दिला होता त्याप्रमाणे आम्ही आता एस आर एच्या वतीने एक सर्क्युलर काढले, सर्क्युलर नंबर दोनशे पंधरा.
जय भवानी.
त्या माध्यमातून आता सगळ्या ज्या काही हे होतील एस आर एच्या बिल्डिंग्स त्यांना वर्षातून त्यांनी दोनदा ऑडिट केलं पाहिजे, हे मॅन्डेटरी आहे त्यांना. प्लस मी सांगितलं अगोदरच तो की इंडियन बिल्डिंग कोडच्या हिशोबाने सगळ्या बिल्डिंग झाल्या पाहिजेत आणि फायर फायटिंग याचं इक्विपमेंटचं याचं पण वर्षातून दोनदा ऑडिट केलं पाहिजे. हे कंपल्सरी आम्ही सगळ्या एस आर एच्या बिल्डिंगला करत आहोत. ते दोनशे पंधरा आहे. आणि बाकी आपण जे म्हटलं ते कसं आहे की आपल्या ज्या सूचना आहेत नक्कीच आम्ही कन्सिडर करू.
साहेब, तो दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर राहिलं आहे.
सन्मान्य कपिल पाटील, तुम
शाळांच्या पुनर्वसनासाठी अधिनियमामध्ये जी दुरुस्ती अपेक्षित आहे त्याला मुख्यमंत्र्यांकडनं अंतिम मान्यता मिळणं अपेक्षित आहे.
सन्मान्य कपिल पाटील, आपण हा प्रश्न काय चाललाय त्याच्यात?
आपल्याकडनं पाठपुरावा करावा लागेल तरच त्यांचे प्रस्ताव विकासकाला सोपे जातील करणं, शाळांचे प्रस्ताव.
असे काही स्पेसिफिक प्रस्ताव असतील आपण माझ्याकडे द्या, मी नक्कीच त्याचा पाठपुरावा करून करून देईन.